सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतासह अन्य देशांमध्ये आतंकवादाला प्रोत्साहन दिल्याप्रकरणी भारत सरकारला हवं असलेल्या डॉक्टर झाकीर नाईक यांनी पुन्हा एकदा हिंदूंविरोधामध्ये गरळ ओकून मंदिरात जाण्यापेक्षा हजारो निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या शस्त्रनिर्मितीच्या कारखान्यात गेलेलं कधीही चांगलं, असं वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्यात. यामुळे या झाकीर नाईकवर कारवाई करून त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावं या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती nashik शाखा येवला यांच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. देशभरामध्ये या पद्धतीने निवेदन दिली जाणार आहेत. या निवेदनाची दखल न घेतल्यास उद्रेक होऊ शकतो असा इशारा देखील देण्यात आला आहे. सदरचा मोर्चा हिंदू जनजागृती समितीच्या nashik जिल्हा समन्वयक रागेश्री देशपांडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आला होता. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिली आहे.
हुडा चॅनलला दिलेल्या स्टेटमेंटवरून हे सगळं घडत आहे. यापुढेही या घटना जर थांबल्या नाही तर आम्ही समस्त हिंदुत्ववादी प्रशासनाला हे करतो की हे जर थांबलं नाही तर उद्या अघटित घटना घडू शकतात. तर प्रशासनाने तातडीने याच्यावर कारवाई करावी, अन्यथा सर्व हिंदुत्ववादी रस्त्यावर उतरतील, कायदेशीर मार्गाने आंदोलनं करतील. तर हे होऊ नये म्हणून प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.